नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बिहारी स्टाईल चिकन मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यातलं पाणी सर्व निथळवून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्वात अगोदर मॅरिनेट करून घेणार आहोत. तर यावरती आपण 1/4 टीस्पून इतकी हळद काढून घेणार आहोत. याचबरोबर अर्धा टीस्पून इतकं लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चिकन पुरता आपण मीठ यामध्ये काढून घेतलेलं आहे. यासोबतच मी 1 टीस्पून इतकं आपलं नॉर्मल तेल घेतलेलं आहे. बिहारी जे लोक आहेत ते जेव्हा हे चिकन बनवतात तेव्हा मोहरीचा तेलाचा वापर करतात, पण इथे मी आपलं नॉर्मल जे रेग्युलर तेल वापरतो तेच घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस याला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस इथे आपण व्यवस्थित चिकनला लावून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत यासाठी लागणारा कांदा वगैरे चिरून घेऊया. जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण कांदा, आलं आणि लसूण चिरून घेणार आहोत. आपल्याकडे जेव्हा महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेव्हा चिकन बनवतो तर आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतो आणि त्यानंतर त्याचं जे वाटण तयार करतो त्यामध्ये आपलं चिकन हे बनवलं जातं. तर जे बिहारी स्टाईल जे आपण चिकन बनवतो त्यामध्ये जास्त करून कांद्याचा वापर केला जातो आणि आलं लसणाचा. तर इथे मी 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि 2 तुकडे आल्याचे घेतलेले आहेत ज्याचं साल काढून घेतलेले आहेत. आणि इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण कांदे चिरून घेऊया. हा जो भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. या पद्धतीने आपल्याला उभा पातळ कांदा चिरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आता आपण सर्व कांदा चिरून घेऊया. इथे आपला सर्व कांदा चिरून झालेला आहे. याच पद्धतीने आता आपण आलं आणि लसूण सुद्धा बारीक चिरून घेणार आहोत.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पेस्ट करून सुद्धा घालू शकता, पण बिहारी स्टाईलमध्ये जेव्हा बनवलं जातं ना तेव्हा या पद्धतीने असे जाड जाड तुकडे केले जातात. याच पद्धतीने आता आपण आलं आणि लसूण सुद्धा बारीक चिरून घेणार आहोत. इथे आपला आलं आणि लसूण सुद्धा बारीक चिरून झालेला आहे. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेणार आहोत. आपल्याला सर्व खडे मसाले लागणार आहेत. त्यामध्ये घेतलेला आहे अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून धने, एक मसाला वेलची, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे, एक तमालपत्र 2 तुकडे करून घेतलेले आहेत, 2 काश्मीरी लाल सुकी मिरची घेतली आहे, एक तुकडा दालचिनी, एक तुकडा जावित्री आणि 2 लवंग घेतलेले आहेत आणि 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण तेल गरम करून घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. घेतलेले सर्व जिन्नस आपण यामध्ये काढून घेणार आहोत आणि अगदी 10 ते 15 सेकंदसाठी तेलामध्ये चांगले परतून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला घालून घ्यायचे आहेत 2 अख्खे लसूण घेतलेले आहेत. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. थोडेसे मिक्स करून घेऊया. यामध्येच आता आपण जो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. सर्व कांदा आपण इथे कढईमध्ये काढून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपण कांदा 1 ते 2 मिनिटांसाठी चांगला परतून घेऊया. 2 मिनिटांसाठी कांदा इथे आपण चांगला फुल गॅसवरती परतून घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट सुद्धा करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे आपण गॅस बारीक करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून कांदा चांगला शिजवून घेऊया. 5 मिनिट झालेले आहेत. आपण झाकून कांदा शिजण्यासाठी ठेवून घेतला होता. आता आपण झाकण उघडणार आहोत. हे बघा, कांदा एकदा मिक्स करून घेऊया. चांगला मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये चिरून घेतलेलं आलं आणि लसूण काढून घेऊया. हे बघा, कांद्यासोबतच आपण अगदी 10 ते 15 सेकंदसाठी आलं आणि लसूण चांगला परतून घेऊया. हे बघा, आलं आणि लसूण चांगलं इथे आपण परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहे हळद. आपण चिकन मॅरिनेट साठी जेव्हा काढलेलं तेव्हा त्याच्यामध्ये पण आपण पाव टीस्पून इतकी हळद काढून घेतलेली, त्यामुळे इथे मी फक्त पाव टीस्पून इतकीच हळद सध्या काढून घेते. यासोबतच आपल्याला काढून घ्यायचा आहे अर्धा टीस्पून लाल तिखट, यासोबतच 1 टेबलस्पून धने आणि जिरेची पावडर आणि 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर.
चिकनमध्ये आपण मीठ अगोदरच टाकून घेतलेलं आहे. आता आपण फक्त कांद्यापुरतच मीठ यामध्ये काढून घेऊया. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती आपण सगळे मसाले कांद्यासोबत चांगले मिनिटभरासाठी परतून घेणार आहोत. सर्व मसाले इथे आपण चांगले परतून घेतलेले आहेत. यामध्ये मी अर्धा कप इतकं गरम पाणी काढून घेते. कांद्यासोबत आपल्याला मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मसाले 2 ते 3 मिनिटांसाठी चांगले शिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपला मसाला शिजतोय तोपर्यंत आपण एका बाजूला पॅनमध्ये चिकन चांगलं परतून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण जे चिकन आहे ते सगळं यावरती काढून घेऊया. गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि 2 मिनिटांसाठी चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने असं कलर चेंज होईपर्यंत आपण चिकन चांगलं परतून घेणार आहोत. इथे आपण चिकन 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, इथे आपले मसाले सुद्धा चांगले शिजलेले आहेत आणि आपण जे पाणी टाकून घेतलं होतं ते सुद्धा आटलेलं आहे. आता परतून घेतलेलं चिकन आपण यामध्ये काढून घेणार आहोत. सर्व चिकन आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. गॅस इथे आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी चिकन चांगलं यासोबत परतून घ्यायचं आहे. चिकन इथे मी 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घेतलेलं आहे. कढई इथे मला छोटी वाटत होती त्यामुळे मी ही दुसरी मोठी कढई घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आणि ते सुद्धा यामध्ये ऍड केलेलं आहे. यासोबतच मी आणखीन अर्धा कप इतकं गरम पाणी यामध्ये काढून घेते. फुल गॅसवरती आपल्याला सुरुवातीला एक उकड काढून घ्यायचा आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया.
तुम्ही बघू शकता इथे उकळ आलेला आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आपण चिकन शिजण्यासाठी ठेवून घेतलं होतं. दर 5 मिनिटांनी झाकण उघडून आपण चिकन एकदा हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून चिकन सर्व बाजूने व्यवस्थित शिजलं जाईल. हे बघा, इझिली तुटलं जात आहे. एकदा आपण भाजी चांगली मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे अर्धा टीस्पून इतका गरम मसाला, 1 टीस्पून इतकी कसुरी मेथी गरम करून घेतलेली आहे. हातावर अशी क्रश करून घ्यायची आहे आणि ती आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. यासोबतच आपल्याला 1 टेबलस्पून इतकं तूप काढून घ्यायचं आहे. याने चिकनला फ्लेवर खूप छान येतो. जर तुम्हाला आवडत असेल तर आवर्जून घाला. तुपाऐवजी तुम्ही बटर देखील घालून घेऊ शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी चिकन आणखीन शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि भाजीचा अगदी घमघमाट सुटलेला आहे. इथे आपलं बिहारी स्टाईल चिकन मसाला बनवून तयार झालेला आहे. हे बघा, जास्त रस्सा नसतो त्या भाजीला, त्यामुळे इतकंच मी हे थपथपीत ठेवून घेतलेलं आहे. जर का तुम्हाला रस्सा हवा असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी तुम्ही टाकून थोडंसं उकळवून घेऊ शकता. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पटापट याची प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपला बिहारी स्टाईल चिकन मसाला बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर आजची ही अगदी झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.